दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोऱ्यात अग्रवाल महिला मंडळातर्फे गणगौळण उत्साहात. पाचोऱ्यात अग्रवाल महिला मंडळातर्फे गणगौळणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या गणगौळण कार्यक्रमात परिसरातील महिलांनी ढोल ताशाच्या गजरात नृत्य सादर करत व फुगडी खेळत उत्सव साजरा केला. या प्रसंगी अग्रवाल महिला मंडळाच्या अध्यक्षा निर्मला पटवारी, उपाध्यक्षा शीतल निमोदिया, सचिव इति मोर, कार्यकारिणी सदस्य रेखा मोर, बबिता मोर, दीपा अग्रवाल, किरण अग्रवाल, किरण पटवारी, कृष्णा गिंदोडिया, रीना भारतीया यांच्यासह अग्रवाल महिला मंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. पाचोरा शहरातील गांधी चौकातील चिमुकले शिवमंदिर येथे अग्रवाल महिला मंडळातर्फे गणगौळण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी विधिवत पूजन करून नृत्य सादर करत तसेच फुगडी खेळत उत्सव साजरा केला. यासोबतच चिमुकले शिवमंदिरापासून मिरवणूक काढण्यात आली. सदरची मिरवणूक गांधी चौक, सराफ बाजार, रथगल्ली, रंगार गल्ली मार्गे मोर भवनपर्यंत काढण्यात आली. यावेळी पुष्पवृष्टी करत मंगलमय गीत गाण्यात आले. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Vedha Majha News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.